नमस्कार. आज राज्याचे उपमुख्यमंत्री तथा राष्ट्रवादी काँग्रेस प- पक्षाचे सर्वेसर्वा अजितदादा पवार हे परभणी दौऱ्यानिमित्त परभणी येथे आले असता त्यांनी अक्षता मंगल कार्यालय येथे पक्षाचा मेळावा सं घेण्यात आला. या पक्षाच्या मेळाव्यात परभणी जिल्ह्यातील आजी माजी नगरसेवक तसेच सामाजिक कार्यकर्ते यांनी पक्षप्रवेश केला. यात विशेष करून दर्गा रोड येथील डॉक्टर मिनाज हाश्मी यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात अजितदादा या- यांच्या उपस्थितीत व प्रतापभैया देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली तसेच अल्पसंख्याक उपाध्यक्ष अजमत खान यांच्या नेतृत्वाखाली पक्षप्रवेश केला आहे. ते आज आपल्या सोबत आहेत, त्यांच्याशी आपण संवाद साधणार आहोत. डॉ- अजितदादा पवार यांच्या उपस्थितीत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात प्रवेश केला आहे, काय सांगणार आहे संदर्भात?
आज अजितदादा पवार आले होते आणि त्यां त्यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही पक्षात प्रवेश केला आणि दर्गा रोडच्या विकास कामासाठी अं, आमचा मेन हेतू हेच होता. आणि याच्या अगोदर प्रतापभैया देशमुख यांनी माझ्या कामाची दखल घेऊन एक दोन चारदा मला बोलावलं, माझ्याशी चर्चा केली आणि नंतर त्यांनी मला असं केलं की बाबा तुम्ही पक्षप्रवेश करा. म्हणलं ठीक आहे, दर्गा रोडच्या कामांसाठी हे करणं आता आपल्याला पुढे येणं गरजेचं आहे. आणि दर्गा रोडचं असं नाही की फक्त दर्गा रोड, परभणीच्या कल्याणासाठी अजित पवार सर इथं येऊन आपल्याकडं कामं करतात, तर आपण होऊन इथं का काम करायचे करायचे नाही. त्यामुळं अ, प्रतापभैया देशमुख आणि आमदार विटेकर साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आमचा आज अ, प्रवेश निश्चिंत झाला आहे आणि पुढचं काम यांच्याच अ, मार्गदर्शनाखाली करू. आणि अजमत साहेब आमचे मार्गदर्शक यांचं पण योगदान राहिलेलं आहे आमच्या कामानिमित्त, कारण प्रतापभैया देशमुखांकडं आम्हाला घेऊन जाणारे अजमत खान साहेब.
इच्छुक आहात का?
मी इच्छुक आहे, पण जर पक्षानं संमती दर्शवली आणि त्यांनी काही इंटरेस्ट दाखवला तर, नाही तर तसं काहीच नाही. माझं फक्त एकच काम आहे, समाजकाम. समाजासाठी काही करू तसं आपलं एक मन आहे, बाकी काही नाही. बाकी पक्षश्रेष्ठी जे ठरवतील ठरवतील ते आम्ही मान्य करू. आज सरांनी, पवार साहेबांनी, ठीक आहे, आज त्यांनी स्वतः सांगितलंय की दर्गा रोडच नव्हे तर पूर्ण परभणीचा नक्षा बदलू आणि बसस्टँडमध्ये जी आज गदळ त्यांनी पाहिली तिथं जाऊन त्यांनी ते सगळ्यांना ठणकावलेलं आहे. काय ते सगळं बोलले ते की ही एवढी धूळ कस काय, एवढा जे तिकडं धूळ होती त्याला बघून ते संतापले होते. ते बरोबर केले त्यांनी आणि आजपासूनच त्याची सुरुवात झालेली आहे. परभणीच्या विकास कामांची सुरुवात आजपासूनच झालेली करायले ते सगळं. आणि पुढेही पण त्यांचं
पूर्ण लक्ष राहणार.
लक्ष म्हणजे कसं आहे की पूर्ण लक्ष त्यांचं इकडंच आहे, कारण या महिन्यात दोनदा त्यांचा दौरा इथं झालेला आहे आणि त्यामुळंच त्यांचं कॉन्सन्ट्रेशन इकडं आहे, त्यांचं लक्ष इकडं आहे, आपल्याकडं आहे. त्यामुळंच मी ते निर्णय घेतला की खूप सर्वात चांगली संधी आपल्याला मिळालेली आहे. राज्याचा उपमुख्यमंत्री आपल्या म्हणजे शहराकडे जर बघत असतो पॉझिटिव्ह यानं तर खूप चांगली गोष्ट आहे. बिलकुल करणार, बिलकुल करणार. आणि निवडणुकां निवडणुकांसमोर आपले कामं लोकांना दाखवणार आणि पक्षश्रेष्ठी जे काही ठरवतील त्यानुसार मग आपण काम करणार आहे.
जर आमच्या मित्रांना जसं सांगितलं, पक्षानं जर आपल्याला संधी दिली, महानगरपालिकामध्ये असू द्या, तुमच्या इथे दर्गा रोड असू द्या, कुठून संधी दिली तर आपण इच्छुक आहे इच्छुक आहे का त्याच्यामध्ये?
बिलकुल इच्छुक आहे आपण.
बरं.
जर पक्षानं संमती दर्शवली आणि हिरवा झेंडा दाखवला तर आपण ओके.